डायबेटिक बालक बालक कसं आहे, जे आता ह्याच्यामध्ये काय होतं की आम्हाला जे इथं पेशंट येतात ना, बालक येतात ना, तर त्यांना थोडा डिस्टन्सचाही खूप ठिकाणचा इश्यू येतो. समजा अं, इथून जेवढं डिस्टन्स लांब होईल तेवढं ते येण्याचं टाळताय. सध्या तरी आपल्याला आजूबाजूच्या परिसरातीलच आपण अं, हे करतो. आणि डायबेटिक बालकाबद्दल म्हणायचं तर आम्हाला अं, आता मागच्या अं, एक वर्षामध्ये एप्रिल चोवीस टू मार्च पंचवीस या कालावधीमध्ये आम्हाला जे डायग्नोसिस नवीन झाले जवळपास चौदा हजार चारशे बत्तीस मागच्या एक वर्षात झाले. Type two type two diabetes. हां, तर टाय टाईप वन डायबिटिकबद्दल आपण आपण आता हे आपण आपण शालेय पथकाकडून आम्ही काही डाटा त्याचा कलेक्ट करत आहोत सध्या. तर शालेय पथकामध्ये जे की झिरो टू अठरा या वयोगटातील अ, बालकांची तपासणी होते, त्याच्यामध्ये किती डायबिटीस होतात त्याचा आम्ही डाटा सध्या अ, जिल्ह्यातून कलेक्ट करत आहोत. अडल्टमध्ये आहे थर्टी प्लसचा. आणि आपल्याकडे सुद्धा त्या अनुषंगानं अ, याच्यासाठी नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणून आपल्याकडे एक अ, वेगळा सेक्शन आहे. नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे असंसर्गजन्य रोग. याच्या आधी कसं व्हायचं की वीस वर्ष पंचवीस वर्ष आधी जे काही डेथ व्हायचे हे संसर्गजन्य आजाराने व्हायचे, ते आपल्याला वेगळे माहीत होते. पण त्याचं प्रमाण आता लहा- राहणीमानात बदल झाल्यामुळे कमी झालेलं आहे आणि मग नॉन कम्युनिकेबल डिसीज वाढलेले आहेत. त्याच्यामध्ये डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, कॅन्सर आहे आणि हार्टचे डिसीज आहे. तर सध्या हां, पॅरालिसिस, हार्ट आणि त्याचे कॉम्प्लिकेशन सगळेच, किडनीचे आजार म्हणजे पुन्हा जे काही डायलिसिस जातात किंवा कॅन्सर, कॅन्सरचं कॅन्सरचं जे हे होतं, निदान होतं आपल्याकडं ते अ, दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्टेजला व्हायचं आणि मग त्या पेशंटवर खूप असा आर्थिक भार पडायचा आणि त्याच्यातून आउटकम कमी यायचं. म्हणजे पेशंट वाच वाचण्याचं प्रमाण जे असायचं ते आपण सर्व्हायवल इन टू इयर्स किंवा फाईव्ह इयर्स या पद्धतीनं आपण ते काउंट करतो.